हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या 30 रात्रींचं रहस्य. 30 दिवस एका भुताटकी हॉटेलमध्ये एकटी. अंजलीला तिच्या वकिलाकडून आलेलं पत्र वाचूनच धक्का बसला होता. अब्जाधीश उद्योगपती विक्रम राजाध्यक्ष यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वसाहतीत एक विचित्र अट टाकलेली होती. जो कोणी माझ्या वसाहतीतून निवडला जाईल त्याला 500 कोटींची संपत्ती मिळेल. पण त्यासाठी त्याने हॉटेल मिराजमध्ये 30 दिवस एकटं राहिलं पाहिजे. हॉटेल मिराज! गेल्या 15 वर्षांपासून बंद असलेलं, समुद्रकिनाऱ्यालगतचं प्राचीन हॉटेल. जिथे एकेकाळी आलिशान पार्ट्या होत. पण एका भीषण घटनेनंतर संपूर्ण हॉटेल कायमचं बंद करण्यात आलं होतं. लोक म्हणायचे, तिथे अजूनही मृतांचा वावर आहे. अंजलीला हे सारं वेड्यासारखं वाटत होतं. पण तिचं आयुष्य बदलून टाकणारं सत्य अजून उरलं होतं. अंजली ही पुण्यातील एक साधी ग्राफिक डिझायनर. आई-वडिलांचं लहानपणीच निधन झालं होतं आणि तिने स्वतःच्या कष्टावर सगळं आयुष्य उभारलं होतं. पण विक्रम राजाध्यक्षच्या वसाहतीत तिचं नाव कसं काय आलं? तिचा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. वकील अभिजित देशमुख याने तिला भेटीत सांगितलं, "अंजलीजी, तुम्हाला का निवडलं हे वसियतीत स्पष्ट केलं नाही. पण ही संधी गमावू नका. हॉटेल मिराजमध्ये 30 दिवस राहिलात तर तुम्ही आयुष्यभर निर्धास्त राहाल." "आणि जर राहिले नाही?" अंजलीने थोडी धास्तावून विचारलं. "तर संपत्ती दुसऱ्या हक्कदाराकडे जाईल." हा हक्कदार कोण हे अजूनही गूढ होतं. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी अंजली हॉटेल मिराजसमोर उभी होती. समोर उभं असलेलं जुनं, प्रचंड भयानक इमारत. भिंतीवर शेवाळ, तुटलेल्या खिडक्या, गंजलेले गेट्स आणि भयाण शांतता. दाराशी एक वयोवृद्ध केअरटेकर उभा होता, गणपत काका. "बाईसाहेब, अजूनही मागे फिरू शकता. इथल्या रात्री लोकांसाठी नसतात." त्यांचा आवाज थरथरत होता. अंजली थोडं हसली. "भुतं नसतात काका, फक्त अफवा असतात." गणपतकाकांनी काही न बोलता तिला चावी दिली. Room number 13.
अंजली खोलीत गेली. ती आलिशान होती, पण हवेतील एक विचित्र थंडावा जाणवत होता. रात्री 12 वाजता अचानक हॉटेलमधल्या घड्याळांचा आवाज थांबला. संपूर्ण वातावरणात भीषण शांतता पसरली. अचानक टप टप टप, बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये पावलांचे आवाज. अंजलीने दार उघडलं, पण तिथं कोणीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीला खोलीच्या टेबलावर एक जुनी डायरी सापडली. त्यावर लिहिलं होतं, विक्रमचा बदला सुरू आहे. डायरी विक्रम राजाध्यक्षांचीच होती. त्यांनी लिहिलं होतं की 15 वर्षांपूर्वी हॉटेल मिराजमध्ये झालेल्या आगीमध्ये त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा मृत्यू झाला, पण ते वाचले. आणि त्यांना वाटत होतं की ती आग अपघात नव्हती, तर खून होता. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, ज्याने माझं कुटुंब मारलं तो अजून जिवंत आहे आणि तोच या वसाहतीतून पैसा मिळवण्यासाठी लढणार आहे. अंजलीच्या अंगावर काटा आला. म्हणजे हॉटेलमधलं रहस्य केवळ भुतांचं नव्हतं, तर खुनाचंही होतं. तिसऱ्या रात्री अंजली झोपेतून जागी झाली, कारण कोणीतरी कुजबुजत होतं. कानाशी, अगदी हळू आवाजात, "इथून निघून जा, तो तुला मारून टाकेल." अंजली घाबरून उठली, दिवा लावला, पण खोलीत कोणीच नव्हतं. त्या क्षणी तिला समजलं, इथे कुणीतरी जिवंत माणूस आहे जो तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहे. त्याच रात्री अंजलीने CCTV तपासण्याचं ठरवलं. पण कॅमेऱ्यामध्ये विचित्र गोष्ट दिसली. रूम नंबर 13मध्ये ती दिसतच नव्हती. जणू ती तिथं कधीच थांबलीच नव्हती. 29वा दिवस. अंजलीला अचानक गणपतकाकांचं सत्य समजलं. ते विक्रम राजाध्यक्षांचे वास्तविक सावत्र भाऊ होते आणि त्यांनाच ही संपत्ती हवी होती. रात्री त्यांनी अंजलीला रूम नंबर 13मध्ये कैद केलं आणि कबूल केलं की 15 वर्षांपूर्वीच्या आगीत त्यांचाच हात होता. पण अंजलीकडे डायरी होती, ज्यात सर्व पुरावे होते. त्या क्षणी अचानक खोलीतला दिवा बंद झाला आणि दारं आपोआप उघडली. समोर विक्रम राजाध्यक्षांचा आत्मा उभा होता. त्यांनी गणपतकाकाला पकडलं आणि काकांचा मृत्यू तिथेच झाला.
30वा दिवस संपला. अंजली हॉटेलमधून बाहेर पडली, थकलेली, पण विजयी. तिला 500 कोटींची संपत्ती मिळाली. पण त्या पैशापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे तिने विक्रम राजाध्यक्षांच्या कुटुंबाच्या खुन्याला शिक्षा मिळवून दिली. हॉटेल मिराज कायमचं बंद करण्यात आलं. पण आजही समुद्रकिनाऱ्यावर उभं राहून लोक म्हणतात, त्या हॉटेलमध्ये अजूनही कुणाचं तरी अस्तित्व शिल्लक आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.